कृषी मंत्र्याची सर्वात मोठी घोषणा, आता अजित पोर्टलद्वारे सर्व योजनेचा लाभ डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. अजित पोर्टल न्यूज. राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागातील सर्व लाभाच्या आणि अनुदानाच्या योजना एक खिडकी योजनेतून देण्यात येणार आहे. त्यासाठी अजित पोर्टल नावाचं एक संकेतस्थळ लवकरच शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली आहे. तर एक खिडकी योजना राबवण्याच्या निर्णयाची घोषणा कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी केली आहे. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार विविध प्रकारे अनुदान देतं, तसेच लाभार्थी योजना राबवूनही थेट लाभही शेतकऱ्यांना दिला जातो. आता यापुढे राज्यातील शेतकऱ्यांना एक खिडकी योजनेच्या माध्यमातून एकाच ठिकाणी सर्व लाभ दिला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अजित पोर्टलच्या द्वारे सर्व योजनेचा लाभ या ठिकाणी तात्काळ डीबीटी मार्फत उपलब्ध करून त्या त्या पात्र शेतकऱ्यांना दिला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता या पोर्टलचं नाव अजित पोर्टल असं असणार आहे. अर्थात अजित पवारच्या नावावरून देण्यात आल्याचं बोललं जात आहे. राज्याच्या कृषी मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर कोकाटे यांनी कृषी विभागात नवीन प्रयोग करण्याचं जाहीर केलं. तसेच कृषी विभागातील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी डीबीटी सारख्या प्रणालीचा वापर करण्यावर भर देण्याचं सांगितलं असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.